नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला गाई बाजारात. तर बघू शकताय बाजार किती भरलेला आहे. तर सकाळचे पावणे आठ वाजलेत. आज सोळा नोव्हेंबरचा सांगोला गाई बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. आपण प्रत्येक रविवारी सांगोला गाई बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. तर तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायी आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. आणि मित्रांनो, तुम्ही कोणत्या गावातून व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या गावात सध्या गाईच्या दुधाला काय रेट चालू आहे ते एक कमेंट नक्की करा. चला तर आपण सांगोला बाजारातील गायींच्या किमती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. किती वेळ येताचे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्या वेताची गाय बघू शकताय, मोठ्या मापाचे वेलेले. खाली काय आहे?
कालवड.
खाली कालवड आहे. बघू शकताय गाय मोठ्या मापाचे. किती पिळे दुसऱ्याला?
दुसऱ्या हाताला पंचवीस पिळलेला आहे.
पंचवीस लिटर पिळे, पंचवीस लिटर पिळे, खाली कालवड आहे. मोठ्या मापाची गाय आहे. कुठलं गाव?
इंदापूर.
इंदापूर. काय सांगितली किंमत गायची?
सांगायला नव्वद आहे, कमी जास्त होते.
सांगायला
नव्वद आहे ते, कमी जास्त होते.
सांगायला नव्वद हजार, कमी जास्त होतील. तरी काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल ऐंशी आल्यावर देऊन टाकू.
ऐंशीला द्यायची. बरं ठीक आहे, ऐंशी हजार रुपये फायनल होईल. पंचवीस लिटर दूध.
हा.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
ऐंशी सत्याऐंशी बत्तीस झिरो पाच दहा दहा.
ऐंशी सत्याऐंशी बत्तीस झिरो पाच दहा. किती वेळ येताचे?
दुसऱ्यांदा गेलेला.
दुसऱ्यांदा वेले. काय आहे खाली?
खाली खोंड होतं दिलेला.
कोंड होतं वेतलंय, महिना झालं वेलेले. दूध किती येईल आता? चौदा लिटर दूध आहे. वेलेली गाय आहे, बघू शकताय, मोठ्या मापाची गाय आहे. चौदा लिटर दूध आहे गायला. काय सांगितले किंमत?
पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस हजार, चौदा लिटर दूध. कुठलं गाव?
किसंगी.
ते संगी. काय होईल फायनल?
चाळीस आले की देऊन टाकायचे.
चाळीसला द्यायची. ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव तीस एकोणतीस सहासष्ट ब्याण्णव.
सत्त्याण्णव तीस एकोणतीस सहासष्ट ब्याण्णव. बघू शकताय, चाळीस हजार रुपये मालकाने फायनल सांगितले. तर चौदा लिटर दूध आहे गायला. बघू शकताय, मोठ्या मापाची गाय. दूध किती आहे गायला? मालक नाही तर गायचं, गायचं मालक नाही तर गायपाशी, पण गाय बघू शकताय मोठ्या मापाची गाय आहे. कुठं आहे त्याचं मालक? कुठं आहे ते माहित नाही. मी पंढरपूरचा आहे.
एकदम मोठ्या मापाची गाय आहे बघा. किती दूध आहे?
खाल्लं तर खाल्लं पोरांनी.
दूध किती आहे गायला?
दूध तिला सत्तावीस लिटर.
सत्तावीस लिटर दूध आहे. किती वेळा त्याला येलेली?
तिसरे आता आता
तिसऱ्या हाताला वेली. खाली काय आहे?
खाली कोंड आहे.
कोण बघू शकताय, तिसऱ्या हाताला वेलेली, सत्तावीस लिटर दूध आहे गायला. कुठलं गाव दादा?
आपलं
अकलूज. काय सांगितलं इथं?
सांगायला एकवीस
सांगायला एकवीस. काय अपेक्षा आहे फायनल?
लाख रुपये.
लाख रुपये. एक लाख रुपयाला फायनल सोडायचे. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव त्र्याहत्तर एकोणसत्तर त्रेपन्न बारा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर एकोणसत्तर त्रेपन्न बारा. ठीक आहे. मोठं माप. किती वेळ येत आहे मामा गाई?
दुसरे
वेलेली आहे काय? काय आहे खाली? खाली कालवड आहे. तिसऱ्या वेताला वेलेली आहे. होऊ शकताय मोठ्या मापाचे. खाली पाडे. किती पिळती? दूध किती यायला?
वीस बावीस लिटर.
वीस बावीस लिटर. तिसऱ्या वेताला वेलेली, वीस बावीस लिटर दूध आहे. कुठलं गाव मामा?
कोण माळशिरस.
कोंडशिरस, माळशिरस. काय सांगितली किंमत गायची?
पंच्याऐंशी सांगतो.
पंच्याऐंशी सांगायला. फायनल काय होईल?
फायनल सत्तर बहात्तरला द्यायची.
सत्तर बहात्तरला द्यायची. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव सत्तर ऐंशी
नव्याण्णव सत्तर ऐंशी चौऱ्याण्णव त्रेपन्न.
चौऱ्याण्णव त्रेपन्न.
ठीक आहे. किती वेळ येताचे?
तिसऱ्या यायचं.
तिसऱ्यांदा वेळेला झाली. बघू शकताय, तिसऱ्या हाताला वेळेला झालेले. हे पण मोठ्या मापाचे. टाइम किती यायला? टाइम पंधरा दिवस. किती पिळले दुसऱ्याला? दुसऱ्याला किती पिळले? पंचवीस लिटर. दुसऱ्याला पंचवीस लिटर पिळले. हिचं काय सांगितलं?
एक पाच.
एक पाच. हिचं कसं होईल फायनल?
तुझं मागणी चालली ऐंशी पंच्याऐंशी.
ऐंशी पंच्याऐंशी मागणी चालू आहे. द्यायची कशी?
नव्वदच्या आसपास आली.
नव्वदच्या आसपास. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव सत्तर ऐंशी
नव्याण्णव सत्तर ऐंशी चौऱ्याण्णव त्रेपन्न.
चौऱ्याण्णव त्रेपन्न.
बघू शकताय मोठ्या मापाचे. काय आहे हो खाली? कधी येईल? रात्री येईल. किती वेळ त्याला येईल? तिसऱ्यांदा. काय आहे खाली? खाली खोंड आहे. बघू शकताय, तिसऱ्या हाताला वेलेले. दूध किती येईल?
दूध तीस लिटर आहे.
तीस लिटर. तीस लिटरची गाय बघू शकताय, एकदम मोठं माप, तीस लिटर दूध. कुठलं गाव? लक्ष्मी दहिवडी. तीस लिटर. काय सांगितलं हिचं?
दीड लाख सांगतो.
दीड लाख. काय अपेक्षा आहे फायनल?
एक वीस पर्यंत.
एक लाख वीस पर्यंत फायनल. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद पंच्याहत्तर तेहतीस बावन्न एक्क्याण्णव एक्क्याण्णव.
नव्वद पंच्याहत्तर तेहतीस बावन्न एक्क्याण्णव. हे किती वेळ येताचे? हे दोन्ही तिसऱ्या तिसऱ्या आहेत त्या.
तिन्ही बी तिसऱ्या तिसऱ्या
ही तिन्ही पण ह्यांच्याकडच्या गाय त्या बघू शकताय. तिन्ही तिसऱ्या तिसऱ्या येतात. ह्यांना किती टाइम आहे अजून या दोन्हीला?
घेतले पंधरा पंधरा
पंधरा पंधरा दिवस. हे आपण मोठ्या मापाच्या आहेत त्या दोन्ही. हे किती पिढी आहे त्या दुसऱ्याला?
ते बी तीस तीस प्लस आहे सगळ्या.
तिन्ही पण गाय तीस प्लस आहे त्या, बघू शकताय. ही पण पंचवीस तर पिळणार अशा गाय आहेत त्या मोठ्या मापाच्या. ह्या दोन्हीच काय होईल, कसं होईल, काय भावान द्यायच्या?
तर ते सगळे एकच एकच पट्टी आहे. एक वीस एक वीसच्या आसपास द्यायला.
एकाच पट्टीने एक वीसच्या आसपास ती, म्हणजे एक वीसच्या भावान तिने पण द्यायच्या. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
नव्वद पंच्याहत्तर तेहतीस बावन्न एक्क्याण्णव.
नव्वद पंच्याहत्तर तेहतीस बावन्न एक्क्याण्णव. किती वेळ येताचे ही? दुसऱ्या दाताला कसे? सायदाती. दुसऱ्या दाताची सायदाती गाय. किती पिळली पहिला रू? पंधरा लिटर. पहिला रू पंधरा लिटर पिळले. दुसऱ्या दाताची सायदात आहे. कुठलं गाव? अकलूज. काय सांगितली? हा सांगाय पंच्याऐंशी. पंच्याऐंशी हजार आणि फायनल सत्तरला मागते ती. व्यवहार चालू आहे. काय अपेक्षा आहे मग फायनल? हजार दोन हजार इकडे तिकडे करून देऊन टाका ही. मोबाईल नंबर सांगा की. अठ्ठ्याण्णव साठ एकाहत्तर त्रेपन्न सत्तावीस. किती वेळ आहे? दुसऱ्यांदा. दाताला सायदाती. दुसऱ्या दाताची सायदाती. किती टाइम आहे अजून हिला? टाइम आठ दहा दिवस टाइम आहे हिला. दुसऱ्या दाताला सायदाती. पहिला रू किती पिळली? वीस लिटर दोन टायमाच पिळले. कुठलं गाव? कानापुरी. कानापुरी, तालुका पंढरपूर. काय सांगितले हिचं? पंच्याऐंशी. काय अपेक्षा आहे फायनल? पंच्याहत्तरला. पंच्याहत्तर हजाराला सोडायचे. मोबाईल नंबर सांगा की. मो मोबाईल नंबर सांगा. नव्याण्णव पंच्याहत्तर पन्नास सव्वीस दहा. ठीक आहे. नामदेव मारुती वाघमोडे. ठीक आहे. बघू शकताय पार्टी गाय एक. किती वेळ येताचे? तिसऱ्या येताची पार्टी गाय आहे. दूध किती येईल? आठ लिटर दोन टायमाच दूध आहे. तिसऱ्या हाताची पार्टी गाय, चांगली गाय. सहा दात. कुठलं गाव? टेंभुर्णी. काय सांगितली हिचं? सांगायला पंचवीस हजार. चांगली आहे बघा गाय. आठ लिटर दूध आहे. काय होईल हिचं? काय होईल फायनल?
कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की. अठ्ठ्याण्णव साठ चौतीस सदोतीस नव्याण्णव. ठीक आहे. पंचवीस हजार किंमत सांगितली हिची. आठ लिटर दूध आहे हिला. मामा, किती वेळ येताचे? किती वेळ येताचे? दुसऱ्या येताचे. काय आहे खाली? कोंड आहे काय? कोंड. कुठलं गाव मामा? गाव कुठलं? सराटी. कुठं आलं? कुठं आलं? कवठे मंकाळचा आहे. बर. दुसऱ्या आता लिहिले काय? दाताला कसे जुळले? किती पिळले पहिला रो? अठरा. पहिला रो अठरा लिटर पिळले. बघू शकताय, मोठ्या मापाची गाय आहे. पहिला रो अठरा लिटर पिळलेले. काय सांगितली किंमत मामा? ऐंशी. काय आहे अपेक्षा, काय आहे? आम्ही गिरायक नाही, व्हिडिओ करतोय आम्ही. काय अपेक्षा आहे फायनल? काय अपेक्षा आहे? सत्तर हजार रुपये. बरं बरं. मोबाईल नंबर माहीत आहे का मामा? नाही. बरोबर, ठीक आहे. सत्तर हजार रुपये फायनल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील गायींच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण गायींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. सांगोला गाई बाजार.